महाराष्ट्रामध्ये सध्या शेतकरी आणि दिव्यांग व्यक्तींसाठी जाहीर करण्यात आलेली काही योजनांची अंमलबजावणी अपेक्षित वेगाने होत नसल्याचं चित्र दिसतंय. यामुळे लाभार्थ्यांमध्ये सरकारबद्दल नाराजी व्यक्त केली जाते. केंद्र सरकारप्रमाणे राज्याची नमो शेतकरी सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती आणि आतापर्यंत 6 हप्ते जमा झालेत. शेतकरी वर्गाची आर्थिक स्थिती बघता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत वर्षाला मिळणारी रक्कम 6000वरून 9000 करण्याची घोषणा केली होती. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि त्यांना सातव्या हप्त्यात 3000 मिळण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येते. पण अजूनही सातव्या हप्त्याबाबत राज्य सरकारकडून कुठल्याही प्रकारची माहिती उपलब्ध करून देण्यात आली नाही. सातवा हप्ता 2000 मिळणार की 3000 मिळणार याबाबत शंका निर्माण झाली आहे. राज्य सरकारकडून घोषणा तर वेगाने होतात, पण त्याची अंमलबजावणी मात्र कुचकामी ठरत असल्यामुळे जनतेमध्ये नाराजीचा सूर उमटतोय. शेतकरी सन्मान योजनेची वाढ ही फुसका बार होता का, अशी चर्चा सुरू झाल्या. त्याचप्रमाणे पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारने दिव्यांग व्यक्तींच्या मानधनात वाढ करण्याची घोषणा केली. त्यानुसार मानधन 1500 वरून 2500 करण्यात आलं आणि याबाबतचं पत्रकही काढण्यात आलं. अपेक्षित वाढीव रक्कम सप्टेंबरपासून वाढीव मानधन म्हणजे 2500 खात्यात जमा होईल अशी दिव्यांग लाभार्थ्यांची अपेक्षा होती. मात्र माहितीनुसार सप्टेंबर महिन्याचं मानधन केवळ 1500 जमा होणार आहे. यामुळे दिव्यांग व्यक्तींमध्ये मोठी नाराजी आहे. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांग लाभार्थ्यांसाठी केलेल्या योजनेत वाढीच्या फक्त राज्यकर्त्यांकडून निव्वळ घोषणाबाजी होती का, हा प्रश्न निर्माण होतोय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.